अन स्वत झाला बैल ओबड दोबड, जमीन खसत मैल मेल चालला. सर्वाधी जन्माला तरी मागे कसा राहिला, सर्वाधी जन्माला तरी मागे कसा राहिला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेले माझ्या आदिवासी बांधवांनो, माझे नाव रवीना राजेंद्र गुंबाडे. सर्वांना माझा नमस्कार. हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो. हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो. म्हणूनच आम्ही आदिवासी दिवस गाजवतो, म्हणूनच आम्ही आदिवासी दिवस गाजवतो. एक चाल मा एक सूर मा पावरी वाजवर, एक चूल मा एक सूर मा पावरी वाजवर. डोंगर देवर हमना डोंगर देवर, डोंगर देवर हमना डोंगर देवर. नवस बोलून नारे फोडून आम्हा सुखी ठेवर, नवस बोलून नारे फोडून आम्हा सुखी ठेवर. डोंगर देवर हमना डोंगर देवर, डोंगर देवर हमना डोंगर देवर. विज्ञानाने केली क्रांती, आदिवासींनी केली प्रगती. विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, आदिवासींनी केला जगाचा विकास. आदिवासींना आपले समजून आदिवासीचे ऋण फेडू, अन्यायाचा डोळा उघडू, आदिवासींना हात जोडू. मित्रांनो, आदिवासी या नावाला फार प्राचीन इतिहास आहे. आदिवासी म्हटले की आपल्या समोर डोंगर दऱ्यात राहणारा, ओबडधोबड चेहऱ्याचा, जगाशी कुठलाही संपर्क नसलेला असा समाज येतो. जगाच्या पाठीवर ज्या माणसाने, ज्या जीवाने पहिल्यांदा जन्म घेतला तो जीव म्हणजे आदिवासी मानवच. जगाच्या पाठीवर ज्या काही कला अस्तित्वात आहेत त्या कलाचा उद्गाता म्हणजे आदिवासी आहे. आदिवासींची लोककला, चित्रकला, नृत्य, वादन, गायन, शिल्पकला याला तोड नाही. आदिवासी आजही उपजीविका जंगलात मिळणाऱ्या रानमेवेवर करीत आहे. आदिवासी तेथे जंगल, जंगल तेथे आदिवासी असल्यामुळे निसर्गातील प्रत्येक वस्तूला ते दैवत मानतात. एकलव्याच्या काळापासून आदिवासी समाज अन्याय सहन करत आला आहे. अतिमा वास्तववादी म्हणजे आदिवासी, अतिम वास्तववादी म्हणजे आदिवासी. मानणाऱ्या गुरुसाठी अंगठा देणारा एकलव्य म्हणजे आदिवासी. अन्यायाविरुद्ध पहिला बंड पुकारणारा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे म्हणजे आदिवासी. संस्कृतीचा जनक म्हणजे आदिवासी, संस्कृतीचा जनक म्हणजे आदिवासी. गरिबात जगणारा पण मनाचा राजा असणारा म्हणजे आदिवासी. पर्यावरणाचा रक्षण करणारा म्हणजे आदिवासी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.